तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या विनायक देवमारे आणि सौ संगीता धुमाळ यांच्या प्रचार फेरीस उत्स्फूर्त प्रतिसाद. पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार विनायक बसवेश्वर देवमारे, प्रभाग क्रमांक 18 अ, सौ संगीता अंगद धुमाळ, प्रभाग क्रमांक 18 ब यांच्या प्रचारार्थ व गाठीभेटी घेण्यासाठी दिनांक 20 नोव्हेंबर रोजी प्रचार रॅली काढण्यात आली. ॲडव्होकेट सत्यम धुमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली सकाळी 9 वाजता प्रचार फेरी सुरू करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट सत्यम धुमाळ यांनी मतदारांना मोलाचं मार्गदर्शन करून तीर्थक्षेत्र आघाडीच्या सर्व उमेदवारांना मतदान करण्यासाठी आवाहन केलं. ते म्हणाले, या प्रभागात रस्ते, पिण्याचं पाणी, ड्रेनेज लाईट आदी मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. गेली 4 वर्ष पंढरपूर नगरपालिकेत प्रशासन असल्यानं नागरिकांची अनेक कामं प्रलंबित राहिलीत. प्रशासन हे मेंबर जशा तळमळीनं विविध विकास कामं करतात तशी कामं केली जात नाहीत. पुढे ॲडव्होकेट सत्यम धुमाळ म्हणाले, या परिसरात वृक्षारोपण करून हा भाग हिरवाईनं नटवणं अत्यंत गरजेचं आहे. या प्रचार फेरीत संतपेठ भागातील स्थानिक नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सकारात्मक निर्णय घेतलाय असं दिसून येतं. यावेळी सौ संगीता धुमाळ म्हणाले, या प्रभागात विविध विकास कामं करून प्रभागाचं नंदनवन करण्यात येणार आहे. महिलांचे प्रश्न प्रामुख्यानं सर्वात आधी सोडवले जाणार आहेत. मी एक महिला उमेदवार असल्यानं स्त्रियांच्या प्रश्नास अग्रक्रम देण्यात येईल. यावेळी उमेदवार विनायक देवमारे यांनी प्रभागातील रस्ते, ड्रेनेज लाईट, पिण्याचं पाणी आदी समस्या सोडवणार असल्याचं आश्वासन दिलं.
कुठलं विजन घेऊन तुम्ही काम करणार?
काही प्रमाणात आता पहिला काय भाग वाढला नव्हता. MIDC Karmala असो, गुरुदेवनगरचा खालचा भाग असो किंवा भुवनेश्वरीच्या मागचा भाग असो, हा पहिला भाग गोपाळपूर हद्दीत होता. तो आता प्रभाग क्रमांक 18मध्ये इकडं हे झाल्यासारखं आहे. त्यामुळं इथले रस्ते असतील, ड्रेनेज असेल किंवा लाईटीचं असेल किंवा पाण्याचं, पिण्याच्या पाण्याचं सोय असेल, त्या सगळ्या गोष्टी आपण ज्या अपुऱ्या राहिलेल्या आहेत त्या आपण आपल्या मार्गदर्शनाखाली सगळ्या गोष्टी करणार आहोत.
माझं नाव संगीता अंगद धुमाळ. 18 ब मधून मी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. म्हणजे माझ्या वॉर्डातले रस्ते, ड्रेनेज, पाईपलाईन, लाईट ह्यांच्या काही समस्या असेल तर संधी दिली तर आम्ही ती सोडवण्याचा प्रयत्न करू.
मतदारांना काय आव्हान करणार?
मतदारांना सांगणार की जास्तीत जास्त मतदान करा, सहकार्य करा आम्हाला.
विकासाचं विजन घेऊन तुम्ही काय पुढे काम करणार असेल?
हो, करणार ना. महिलांचे काय प्रश्न, वॉर्डामधले काही समस्या भरपूर आहेत, रस्त्याच्या, ड्रेनेजच्या, सगळं सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कट कर.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सत्यम धुमाळ. आपण बघतो की पंढरपूर नगर परिषदेचं 2025चं इलेक्शन लागलं आहे. त्यामध्ये प्रभाग क्रमांक 18मधून माझी आई संगीता अंगद धुमाळ व माझा सहकारी मित्र विनायक बसवेश्वर देवमारे हे दोघंजण निवडणूक लढत आहेत. खरं तर बघतो ह्या भागात अनेक समस्या आहेत. रस्त्याच्या समस्या असतील, ड्रेनेजच्या असतील, लाईटच्या असतील, त्याचबरोबर वृक्षारोपणाची सुद्धा अत्यंत गरज आहे. क्षेत्रफळानं लोकसंख्येनं मोठा असल्यामुळे ह्या भागात लोकांच्या अनेक समस्या आहे. त्या सोडवण्यासाठी कायम आम्हाला संधी दिली तर कटिबद्ध आहे. आपण बघतो की मागच्या 4 वर्षात इलेक्शन झाले नसल्यामुळे आणि नगरपालिकेमुळे प्रशासक असल्यामुळे लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी व लोकांना अडचणी येत आहेत. आता नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे आणि त्या समस्या सोडवण्यासाठी आमच्या संपूर्ण पॅनलला तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार उभे असतील त्या सर्व उमेदवाराला आपण भरघोस मतांनी मतदान करून संधी द्यावी व नगराध्यक्षपदासाठी स्वतः प्रणिताताई भालके ह्यासुद्धा उमेदवार म्हणून उभे आहेत. आपण सर्वांनी, मी सर्व मतदारांना आवाहन करतो की आपण तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी मतदान करावं. आपण बघितलं की 2011 साली नगरपालिकेत परिवर्तन झाल्यावर भारतनानांच्या नेतृत्वाखाली नगरपालिका 2.5 वर्षात अतिशय सक्षमपणे चालू होती. जी काही विकासाची गंगा मधल्या काळात थांबली ती चालू करण्यासाठी पुन्हा एकदा भालके गटाला नगरपालिकेवर सत्ता देणे गरजेचे आहे. म्हणून मी पुन्हा एकदा सर्व पंढरपूरकरांना आवाहन करतो की हीच वेळ आहे, नगरपालिकेत आपल्याला सत्ता परिवर्तन करून प्रणिता भालके यांना नगराध्यक्ष करून तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे सर्व उमेदवार आपण बहुमताने विजयी करावे. कारण हे उमेदवार जर बघितले तर सर्वसामान्य व गरीब घरातून आलेले नवीन चेहऱ्यांना आम्ही सर्व ठिकाणी संधी दिलेली आहे. त्यामुळे सर्व उमेदवारांना आपण भरघोस मतांनी मतदान करून आपल्या सेवा करण्याची संधी द्यावी.